श्री गुरुदेव अनंत श्री विभूषित जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज व परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने नांदेड शहरातील गाडीपुरा केंद्रातील गुरु भगिनी और गुरुभक्त सौभाग्य रेखाताई व त्यांचे पती श्री हरिभाऊ राळे आणि त्यांचेच मुलगा ऋषिकेश वराळे, सून आश्वी वराळे, हे राहणार म्हाडा कॉलनी, नवीन कवठा, नांदेड. हे जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांचे भक्त यांनी श्रावण महिन्यामध्ये तीर्थक्षेत्र यात्रेमध्ये शेकडो भाविक भक्तांना तीर्थयात्रेचा लाभ मिळावा, ईश्वर प्राप्तीची आणि भक्तीची ओढ निर्माण व्हावी म्हणून अनेक तीर्थक्षेत्र व दर्शनाचा लाभ दिला. नांदेड येथून दिनांक 29 जुलै रोजी 92 गुरुभक्तांना खाजगी बसने गुरुमाऊलीचे दर्शन, श्री विभूषित जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांचे दर्शन व महाप्रसाद घेऊन जेजूर येथे श्री मल्हार मार्तंड खंडोबाचे दर्शन, पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन, तुळजापूर येथील श्री तुळजाभवानीचे दर्शनाचा लाभ मिळाला. नांदेड येथील भाविक भक्त 3 दिवस प्रवासामध्ये भजनामध्ये तल्लीन झाले होते. बस प्रवासामध्येच अनेक भक्तांनी अनेक भगवंताच्या नामस्मरणामध्ये घोषणेने हा भक्तिमय वातावरणामध्ये भाविक भक्त तल्लीन झाले होते. ज्या ठिकाणी विश्रांती किंवा चहा नाश्त्याची जेवणाच्या ठिकाणी सुद्धा भजनामध्ये आणि नाम घोषणेमध्ये सर्व भाविक भक्त तल्लीन होते. सर्व भाविकांना तीर्थयात्रेत नाम घोषणेत आनंदात यात्रा सुखरूप ईश्वर कृपेने श्री अनंत श्री विभूषित जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज व परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या आशीर्वादाने, कृपाआशीर्वादाने नांदेड येथील शहरामध्ये आज दिनांक 1 जुलै 2025 रोजी सर्व भाविक सुखरूप आपापल्या घरी पोहोचलेले आहेत आणि सर्व भाविक भक्त हरिभाऊ वराळे, रेखाताई वराळे यांनी यात्रा घडवल्याबद्दल आनंद व्यक्त करीत आहेत. अशा प्रकारे यात्रा ही सफल झाली. जय श्री गुरुदेव.